हॅशटॅग लाईक, शेअर, सबस्क्राईब हे शब्द हल्लीच्या जीवनातील अविभाज्य भाग बनले आहेत. याच धाटणीवर आधारित लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाची सोशल मीडियावर घोषणा करण्यात आली असून 11 ऑक्टोबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. मोशन पोस्टरमध्ये आपण शोधायचं का रोहित चौहानला असा प्रश्न विचारण्यात आला असून हा रोहित चौहान नक्की कोण आणि त्याचा लाईक आणि सबस्क्राईबशी काय संबंध हे जाणून घेणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान पहिली झलक पाहता हा रहस्यपट असल्याचे कळते. नितीन वैद्य प्रोडक्शन प्रस्तुत, SN productions LLP आणि अभिषेक मेरुकर प्रोडक्शन्स यांच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य, अभिषेक मेरुकर निर्माते असून लेखन आणि दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केले आहे. यात अमेय वाघ, अमृता खानविलकर, शुभंकर तावडे, विठ्ठल काळे, जुई भागवत अशी स्टारकास्ट आहे. marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.